बात करते हैं बड़ी बड़ी, लेकिन चुनकर आने वाली है सुनेत्रा पवार की घडी घडी. पवार साहेब माझे अत्यंत चांगले जवळचे होते मित्र. यापूर्वी पवार साहेब होते माझे अत्यंत जवळचे मित्र, पण सध्या माझ्याजवळ आहे अजितदादांचं चित्र. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं हे आहे आमचं सूत्र. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करणं हे आहे माझं सूत्र, कारण मी आहे माझ्या लाडक्या भीमाचा पुत्र. आज या ठिकाणी अजितदादा पवार डॅशिंग नेतृत्व, विकासाच्या कामामध्ये अत्यंत गतिशील असणारं नेतृत्व, बारामतीच्या विकासामध्ये, बारामती लोकसभेच्या विकासामध्ये, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्याच्या विकासामध्ये अजितदादांचं नाव आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे अजितदादांचं नाव. सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे अजितदादांचं नाव, कारण बारामती आहे त्यांचं गाव. त्यांना तशी नाही कशाची हाव, त्यांना तशी नाही कशाची हाव, पण त्यांना कमवायचं आहे बारामतीचं नाव. आज या ठिकाणी सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने दौंडमध्ये आलो आहे. मागच्या वेळेला कांचन कांचनताई कुल राहुल यांच्या मिसेस यांच्या प्रचारासाठी आलो होतो, पण त्यावेळेला काय कांचनताईला निवडून आणलं जमलं नाही, म्हणून बरेच दिवस आम्हाला जमलं नाही. आता मात्र ही लढाई जी आहे, आम्ही तशी मारत नाही फुकटची बढाई, आम्ही तशी मारत नाही फुकटची बढाई, कारण आम्ही जिंकणार आहोत ही लोकसभेची लढाई. ही लढाई जिंकण्यासाठी, देशाच्या विकासाला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्वजण काम करतो आहोत. आणि या ठिकाणी आपले पालकमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी अनेक महत्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. दौंडच्या विकासाच्या संबंधामधली भूमिका मांडलेली आहे. बारामती लोकसभेच्या मतदारसंघातल्या अनेक प्रश्नांच्या संबंधातली भूमिका मांडलेली आहे. राज्य सरकार, केंद्र सरकारचे अनेक निर्णय त्यांनी आपल्याला सांगितलेले आहेत. आणि मी अनेक करत आलो फंक्शन, मी अनेक करत आलो फंक्शन आणि पोहोचलो मी दौंड जंक्शन. दौंड हे जंक्शन आहे. या ठिकाणी गोर गरीब राहणारी माणसं आहे. रेल्वेच्या जागेमध्ये चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्षापासून ते त्या ठिकाणी राहतात. रेल्वे मंत्र्यांना आपण भेटलेलो आहोत आणि रेल्वेच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी आतापर्यंत रेल्वेची पटरी सुरक्षित ठेवलेली आहे. आतापर्यंत गोरगरीब समाज जो आहे हा त्या ठिकाणी राहतो आहे. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने त्याच्यातून मार्ग काढायचा आहे दादा. ज्या ज्या ठिकाणी रेल्वेच्या आजूबाजूला झोपड्या आहेत, मुंबईला आहेत, पुण्याला आहेत, दौंडला आहेत, सोलापूरमध्ये आहेत, नागपूरमध्ये आहेत, अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी रेल्वेच्या जागेवर झोपडे आहेत त्यांचा कायमचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काहीतरी त्याच्यातून मार्ग काढणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जरूर दौंडच्या झोपडपट्टीतल्या रेल्वेच्या पटरीच्या बाजूला असणाऱ्या झोपडपट्ट्यांना संरक्षण देण्याच्या संबंधामध्ये नक्की आम्ही प्रयत्न करतो आहोत. सरकार आपलं येणार आहे. नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणार आहे. जेवढ्या त्यांना शिव्या द्यायच्या असतील तेवढ्या शिव्या द्या, पण तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदावर आरूढ होणार आहेत नरेंद्र मोदीजी. नरेंद्र मोदी हा माणूस हा अत्यंत विकास पुरुष आहे. गरीब कुटुंबातून जन्माला आलेला, ओबीसी समाजाचा पहिल्यांदा देशाचा पंतप्रधान झालेला जर कोणी व्यक्ती असेल तर त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. गरीब कुटुंबातून ते जन्माला आलेले आहेत. त्यांचं जे वडनगर नावाचं गाव आहे मेहसाणा जिल्ह्यामध्ये, गुजरातमध्ये, त्या ठिकाणी मध्यंतरी निवडणुकीच्या अगोदर एक महिना पहिले आम्ही त्यांना भेटलो होतो. एक बौद्ध भिक्खूंचं एक शिष्टमंडळ माझ्यासोबत त्यांना भेटलं आणि त्यांनी आठवण करून दिली की ते दोन हजार चौदाला पंतप्रधान झाल्यानंतर चायनाच्या अध्यक्षांचा, त्यावेळेला चायनाचे आपले संबंध चांगले होते, चायनाच्या अध्यक्षांचा त्यांना फोन आला की तुमचं आणि नातं फार माझं जवळच आहे, कारण जे होयनसंग नावाचे जे भिक्खू होते ते अनेक वर्ष त्या त्यांच्या वडनगर गावामध्ये आले होते. वडनगर गावामध्ये जर उत्खनन केलं तर त्या ठिकाणी बौद्धांचे अनेक त्या ठिकाणी मूर्ती आणि अनेक वस्तू सापडतात. तर त्या ठिकाणी दहा हजार बौद्ध भिक्खूंना ट्रेनिंग देणारं एक सेंटर होतं त्या काळामध्ये, अडीच तीन हजार चार हजार वर्षापूर्वी. तर त्यांनी मला आम्हाला आठवण करून दिली आणि ते म्हणाले की तुम्ही ज्यावेळेला चीनमध्ये याल त्यावेळेला मी तुमचा सत्कार माझ्या गावात करतो, कारण हुएन झेंग हे तुमच्या गावात राहिल्यानंतर ते नंतर माझ्या गावात आले, त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू तर झाला, त्यामुळे तुमचा आणि माझं नातं अत्यंत जवळच आहे अशी आठवण त्यांनी करून दिली होती.